हॅलो.
हॅलो.
तुळजापूरला लागला का सानिकाले फोन?
हा हा, तुळजापूरलाच लागलाय.
मी का म्हणलं ते तेवढे पण नाही का तुमचे व्हिडिओ नाही का चांगले नाही राहत बरं पण.
बघू वाटलं तर बघत जावा, नको तर नाही वर ढकलायचं.
call prank.
कशाला बघायचे व्हिडिओ?
कशाले बघायचं म्हणजे तसे व्हिडिओ काढायचं नसतं ना, आम्हाला चांगलं नाही वाटत.
आता मला आवडतील मी ते व्हिडिओ करणार.
का तुम्हाला आवडते म्हणजे तुम्ही काही करायचे का?
मग तुम्हाला बघा, आम्हाला मला आवडते म्हणून मी काय पण करणार, तुम्ही बघू नका ना.
तर काय बघू नका. आता तुम्हाला फॉलो केलो आम्ही तर तुमचे व्हिडिओची हे येणारच ना आम्हाकड.
अनफॉलो करा, नको फॉलो करू नका.
असं कुठे राहते का? पहिलं किती तुम्ही चांगले चांगले व्हिडिओ बनवत होते म्हणून आम्ही फॉलो केलो. आता ते कसे काही ते व्हिडिओ तुम्ही टाकतच जाता, असं राहते का?
बघू वाटलं तर बघायचं, नाही तर नाही, ऑन अनफॉलो करायचं.
असं कुठे राहते का? तुमचा मी फॅन आहो, तुमचा स फॉलोअर्स आहो. असं फॉलोअर्सले बी काही म असं वाटते का काही मनाचं?
मग तुम्ही पण नीट बोलायचं ना, छान आहेत आहेत.
तर मी छानच बोलताव ना, तर आतावर मी काही बोललो का?
हा, हे तुम्ही म्हणायला ना व्हिडिओ असेच असते तसेच असते.
तर मग मजं का झालं आता ते काही बिघडलं आहे? मी चांगलं सांगलो ना. आता तुमचा मी चाहता आम आमचं कर्तव्य आहे तुम्हाला काही सांगायचं, असं झालं तसं झालं.
बघू बघू बनवू अजून कसले तर.
मग बाकी काय करता मग? तुमचं शिक्षण वगैरे काही चालू बी नाही का नाही?
हा, चालू आहे की शिक्षण.
बरं बरं, मग ते तर चांगली गोष्ट आहे. मग तुम्ही व्हिडिओ बिन बनवाले म्हणजे आहार कोणता घेता? म्हणजे टेक्नॉलॉजी एवढा वापरता तुम्ही, तर आहार कोणता घेता बा? म्हणजे असा कोणतं कोणतं जेवण कोणतं करता?
जेवण रोजच चपाती भाजी.
म्हणजे चपाती न भाजीच खाता का तुम्ही?
हम्म, मग काय खावं?
हं, मला वाटलं तुम्ही सरकारी अंडे मटण बिन असे खात असाल.
नाही नाही.
हं, मग चालते. मग मग बाकी मग तुमचं का चालू आहे? म्हणजे तुमचा ॲड्रे ॲड्रेस बिन भेटायचा आहे, म्हणजे भेटन का तुम्हाला ॲड्रेस?
हम्म, मी पण ओळखलं नाही की तुम्हाला.
मी मी ज्ञान ज्ञानेश्वर बोलतो, ज्ञानेश्वर. मित्रांनो, आपल्या call recording या चॅनलवर जर तुम्ही जर नवीन जर आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.